आपण पाहत आहात Bharat Insight News Marathi, Hindi, Bangla. Gadchiroli विधानसभा मतदारसंघातील भाजपा उमेदवार डॉक्टर मिलिंद भाऊ नरोटे यांच्या निवडणूक प्रचारासाठी अडुसष्ट गडचिरोली विधानसभा सहसंयोजक डॉक्टर प्रणय भाऊ खुणे, रामाजी नरोटे आणि भाजपा बंगाली आघाडी जिल्हा संयोजक रमेश अधिकारी यांनी मंजेगाव, भाडबिडी, माडे, मुधोली, कोठरी, देवापूर, तालुका चामोर्शी येथे कॉर्नर सभा घेतली. यावेळी भाजपाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, युवक आणि नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. सभा संबोधित करताना मार्गदर्शन केले.
वस्तुस्थिती आहे. आपण दहा लोकांची बाडी आहे, दोन लोक अतिशय हुशार आहेत, खूप जोरदार हुशार आहेत, पूर्ण हलवून टाकतात सभागृह, आणि आठ लोक कमजोर आहेत, परंतु सत्ता आठ लोकांची आहे. मग कामं कोणाचे होतात? कारण स- ठराव सर्वानुमते मंजूर. हं? तर त्या आठ लोकांची जे बाडी आहे त्यांची म्हणण्याचं तात्पर्य, ज्यांची सत्ता या देशामध्ये असेल, ज्या- ज्यांची सत्ता या महाराष्ट्रात असेल, त्यांचेच कामं होतात. त्यामुळे भारतीय जनता पार्टीची